रिसोड येथील यात्रेतून व्यापाऱ्याची दुचाकी मोटारसायकल चोरी. रिसोड इथं सुरू असलेल्या यात्रेमधून एका दुकानदाराची दुचाकी चोरी प्रकरणी रिसोड पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत रिसोड पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार हरी मुरलीधर कानडे, राहणार गोवर्धन, तालुका रिसोड यांनी रिसोड पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की ते एक जनरल व्यापारी असून त्यांचे रिसोड यात्रेमध्ये दुकान आहे. या दुकानाच्या माध्यमातून ते पर्स विक्री करत असतात. दिनांक 4 मार्च रोजी नेहमीप्रमाणे सायंकाळी 5 वाजताच्या दरम्यान त्यांनी आपली दुचाकी हिरो होंडा स्प्लेंडर क्रमांक MH 37 R 4131 यात्रेतील एका टॉकीज समोर उभी केली होती. दुकानातील व्यापार बंद केल्यानंतर रात्री 12 वाजता दुकान बंद करून ते आपल्या दुचाकी ठेवलेल्या ठिकाणी आले असता त्यांना आपली दुचाकी दिसून आली नाही. सदर दुचाकीचा त्यांनी इतरत्र शोध घेतला, मात्र सदर दुचाकी चोरीस गेल्याचं समजले. चोरीस गेलेल्या दुचाकीची किंमत 15,000 रुपये असून या प्रकरणी दिनांक 7 मार्च रोजी दिलेल्या फिर्यादीवरून रिसोड पोलिसांनी अज्ञात चोराविरोधात गुन्हा दाखल करून पुढील तपास ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली रिसोड पोलीस करत आहेत. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.